सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या सून सोनाली वळसंगकर परदेशात गेल्याची चर्चा आहे. डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी हॉस्पिटलच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल असून कुटुंबियांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. या प्रकरणाचा अद्याप उलगडा हो झालेला नसताना डॉक्टर सोनाली या परदेशात गेल्याची चर्चा आहे. उजनीच्या डावा कालव्यातून शेतीसाठी पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. पंढरपूर तालुक्यातल्या आढीवच्या शेतकऱ्यांनी त्यासाठी धरणे आंदोलन केलेले आहे. शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे अर्ज केलाय, मात्र अजूनही पाणी सोडलेलं नाही. तातडीनं पाणी दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. पंढरपुरातल्या माळशिरस तालुक्यामध्ये गणेशगाव येथील नीरा नदीवर बंधारा दुरुस्त करा या मागणीसाठी युवा सेनेचे कार्यकर्ते मुंडण आंदोलन करतायत. येथील बंधारा मागील वर्षीच्या पावसाळ्यामध्ये वाहून गेला, त्यामुळे अनेक गावांमधील वाहतूक बंद झालेली. येथील बंधारा दुरुस्त करावा अशी मागणी केली जाते. सोलापुरात शेतीच्या पाण्यासाठी सीना नदीकाठचे शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांनी सोलापुरातील सिंचन भवनाच्या कार्यालयात ठिय्या देत आंदोलन केलं. यावेळी शेतकरी आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडीचे ग्रामदैवत श्री नागनाथ महाराजांच्या यात्रेस आजपासून सुरुवात झाली. श्री नागनाथ महाराज आणि श्री महालिंगायरा या दोन देवांच्या पालखीची संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. पहाटेपासून देवस्थानामध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसली.